वयाच्या 50शीत आल्यावर स्वतःला एक प्रश्न विचारला, काय गं, आयुष्यभर गृहिणी म्हणून होतीस, पण स्वतःसाठी काय केलं, स्वतःसाठी जगलीस का? मनातून उत्तर आलं, नाही गं, नाही जगले. तेव्हा कुठेतरी एकदम वाटलं, अरेच्चा, 50 वर्षाचे झाले, चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागलेल्या आहेत, आता थकवा जाणवतोय, हाडं थोडीशी दुखतायत, तब्येतीच्या थोड्या थोड्या तक्रारी सुरू झालेल्या आहेत आणि स्वतःसाठी काय केलं, काहीच नाही केलं. भरपूर काही करायचं होतं आयुष्यामध्ये, मला सुद्धा नाव कमवायचं होतं, पैसे भरपूर कमवायचे होते, स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं, हवे ते छंद मला जपायचे होते, स्वतःची आवड निवड जपायची होती. लग्नाआधी स्वतःला मी म्हणायचे की मी नाही बदलणार, मैत्रिणींना सांगायचे, घरच्यांना सांगायचे, उद्या लग्न, मी नाही बदलणार कोणासाठी. <laughs> पण लग्न झालं, बदलून गेले. मुलं झाली, अजूनच बदलले. संसाराच्या सगळ्या कामांमध्ये, जबाबदारीमध्ये इतकी अटकत गेली की मला काय आवडतं, कोणता रंग आवडतं, काय खायला आवडतं हेच मी विसरून गेले. आता वाटतंय सुरुवात करावी, पण असं वाटतं लेट झाला का? आत्ता केलं तर चालेल का? आत्ता मला लोकं काय म्हणतील, एवढं वय झालं आणि आत्ता ही शिकतीये, आत्ता ही करतीये, हसतील का लोकं? असे जर असंख्य प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील मैत्रिणींनो, तर ह्या प्रश्नांना एकच उत्तर द्यायचं, वय कितीही असो, मी करणार, मला जे आवडतं ते मी करणार. कारण शिकायला वयाची मर्यादा नसते, वयाचं कोणतंही बंधन नसतं, कोणत्याही वयामध्ये आपण शिकू शकतो. तुम्हाला नाचायला आवडतंय, गायला आवडतंय, काय करायला आवडतंय ते करा. पण आयुष्यामध्ये आत्ता तुम्हाला जर रिअलाईज झालं असेल की मला ह्या गोष्टी करायच्या होत्या, त्या जमल्या नाही आहेत, मुलाबाळांमध्ये, जबाबदारीमध्ये मी इतकी गुरफटून गेले की माझंच मला कळालं नाही की मी इतकी मोठी कशी झाले, असं जर तुम्हाला आत्ता या क्षणापासून वाटत असेल ना, तर चला, डिसेंबर महिना सुरू झालेला आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे आयुष्यामध्ये ते ठरवा, किंवा काय करायचं होतं आणि जे केलं नाही आहे ते एका पेपरवर लिहा आणि त्या दृष्टीने काय करायचं त्याबद्दलची तुम्ही पावलं उचलायला घ्या. काहीच लेट नाही झाला आहे, तुम्हाला आज रिअलाईज झालं आहे, चला उठा, कामाला लागा. ठीक आहे, आपण ज्या ज्या वेळेस ज्या ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या केल्यात, मान्य आहेत, आपण आपल्या जबाबदाऱ्या करत आलो आणि करत आहोत, पण त्याचबरोबर आपल्या स्वतःचे पण व्हॅल्यू, स्वतःचं पण आपण सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःला पण आपण हवं ते कसं हवं आहे त्याप्रमाणे जगणं ही एक जीवन जगण्याची कला आहे आणि ती आपण जोपासलीच गेली पाहिजे. म्हणजे मग जेव्हा आपण खूप म्हातारं होऊ तेव्हा आपल्या मनामध्ये गिल्ट नसेल की मी माझ्या स्वतःसाठी काय केलं, काहीच नाही केलं, जे काही केलं ते समोरच्यासाठीच केलं, असं मनात वाटायला नको. म्हणून मग आता मस्तपैकी पेपर पेन घ्या आणि तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत मैत्रिणींनो त्या सगळ्या नोट डाऊन करा.
त्यामध्ये शॉर्ट टर्म गोल ठरवा, लाँग टर्म गोल ठरवा आणि त्यानुसार तुम्ही करायला घ्या. तुम्हाला त्या गोष्टीतून अर्निंगच पाहिजे असं काहीच नाही. जर तुम्हाला आवडत असेल ना की मला डान्स शिकायचा आहे, go for it, dance class लावा. वय काय आहे, लोकं काय म्हणतील, कशाचाच विचार करू नका. 24 तासामधला अर्धा पाऊण तास तर तुम्हाला स्वतःसाठी देताच आला पाहिजे आणि तो दिलाच पाहिजे. जा शिका, तुमच्या हॉबीज काय बघा. पेंटिंगची आवड असेल, कुठेतरी तुमचे रंग धूळ खात पडलेले असतील, मनाच्या कोपऱ्यामध्ये तुमच्या खूप काही रंग गोष्टी असतील ज्या तुम्ही दबून ठेवलेल्या असतील, त्या बाहेर काढा, त्याच्यावरची धूळ झटका आणि त्या काढा बाहेर आणि तसं करा. आणि 2025मध्ये हे सर्व करताना काही गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे तुमचं 2025 अतिशय उत्तम जाणार आहे मेंटलीसुद्धा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण पॉईंट बघितला की इन्व्हेस्ट इन युअरसेल्फ. तुम्ही स्वतःला जपा, तुम्हाला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जपा, तुम्हाला काय हवं आहे नको आहे ते जपा. या सगळं झालं सेल्फ इन्व्हेस्टमेंटमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे let go करायला शिका. आपलं वय वाढतं आहे, वयानुसार आपली मॅच्युरिटीसुद्धा वाढते. तर अशा वेळेस आपण let go करायला शिकायला पाहिजे. म्हणजे काही आपण आपल्या मनामध्ये ना कधी कधी खूप असा राग असतो कोणत्या तरी व्यक्तीबद्दल, खूप अशी चिडचिड होते किंवा आपण अशा बऱ्याचशा आपल्या फॅमिलीमधल्या मित्रमैत्रिणीमधल्या बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपण अशा मनामध्ये ना दाबून ठेवलेल्या असतात, की राग असेल, तो संताप असेल किंवा नाराजी असेल, हे जे काही आहे ना ते let go करा. जेव्हा तुम्ही let go कराल ना, सोडून द्या त्या गोष्टी, मनातून सोडून द्या, तुम्हाला इतकं हलकं वाटेल ना. माफ करा समोरच्याला, समोरच्याला माफ करा आणि ती गोष्ट आपल्या मनातून काढून सोडून द्या. वेळ लागेल थोडासा, पण बघा तुम्हाला इतकं हलकं वाटेल ना आणि तुम्हाला असं वाटणार ओझं टाईप वाटणार नाही. नाहीतर मग काय होतं, आपण असं मनामध्ये ठेवतो गोष्टी आणि असं कधी आपण शांत बसलेलो असो ना, तर आपल्याला ते आठवतं आणि त्याचा त्रास आपल्याला डबल होतो. त्याने मला असं केलं होतं, तिने मला असं बोललं होतं, हिने मला लग्नात असं केलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या. नेक्स्ट पॉईंट म्हणजे निगेटिव्ह लोकांच्या जर कॉन्टॅक्ट कमी करा. बऱ्याच वेळा बरेचसे लोक ना आपल्याकडे फक्त प्रॉब्लेम घेऊन येतात आणि ऐका माझं प्रॉब्लेम एवढंच करतात आणि त्याच लोकांच्या आयुष्यामध्ये जर काही चांगलं घडलं ना ते आपल्याला सांगत नाही, फक्त नकारात्मक त्यांचे प्रॉब्लेम्सच आपल्याला सांगतात. अशा लोकांपासून हळूहळू दूर राहायचा प्रयत्न करा, कॉन्टॅक्ट कमी करा, म्हणजे ते तुमच्यावर अफेक्ट होणार नाही, कारण आपल्याला नको आहे निगेटिव्हिटी कोणाची. इतकं स्वतःला पॉझिटिव्ह बनवा ना की समोरच्याची निगेटिव्हिटी एक तर अफेक्ट व्हायला नाही पाहिजे. आणि आपण ते सगळे नॉर्मल माणसं आहोत, त्यामुळे आपण निगेटिव्हिटी पटकन कॅच करतो. म्हणून मग अशा लोकांपासून चार हात लांब राहायचं आणि आपल्या घरातलं आपल्या स्वतःच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणायची आणि घरामध्ये पण तसं वातावरण ठेवायचं. नेक्स्ट पॉईंट म्हणजे आपल्याला कोणासोबत कम्पेअर नका करू. कम्पॅरिझनचं आपण जिथे करतो ना बस तिथेच सगळं खेळ संपतो.
काय होतं, हिची मज्जा आहे, हिचं काय बाबा, हिचा नवरा हिला नेतो फिरायला, किंवा तिचे फारच घरामध्ये कौतुक होतं, तिचंच सर्व ऐकतात, आपलं काय बाई, आपलं कोण ऐकतंय, कोण करतंय, आपल्याला कोण देतंय. किंवा एखादीने चांगली साडी पण घातलेली असेल ना, मग काय बाई तिची तर मज्जाच असते, त्यांच्याकडे तर काय भरपूरच पैसे आहे, आपल्याला काय, आपण कुठे घेतो एवढं, आपल्याकडे कोण बघतंय. हे असे जे कम्पॅरिझनचे जे आपण डे टू डे लाईफमध्ये वाक्य वापरतो ना, ते एकदम आपल्याला बंद करायचे आहेत. मनामध्ये बोलण्यामध्ये सुद्धा कम्पॅरिझन नको. जिथं कम्पॅरिझन येते ना तिथं दुःख पण सुरू होतं, लक्षात ठेवायचं. म्हणून कम्पेअर अजिबात करू नका. प्रत्येकाला देव चांगलंच देतो आणि आपल्या नशिबात जे आहे ते आपल्याला मिळणार आहे, पण आपली कष्ट करण्याची सुद्धा तयारी पाहिजे. कष्ट करण्याची तयारी असेल आणि पेशन्स असतील तर सगळं मिळेल आपल्याला जे आपल्या नशिबात आहे. नेक्स्ट पॉईंट म्हणजे शांत राहायचा प्रयत्न करायचा. आता शांत राहणं हा मी सुद्धा प्रयत्न करत आहे, कारण कधीकधी आपण फार लवकर रिॲक्ट करतो समोरच्यावर, त्याच्यामुळे एकतर वाद होतात किंवा मग गैरसमज होतात किंवा आपली स्वतःची चिडचिड होते, घरातलं वातावरण खराब होतं. म्हणून मग इमिजिएटचं काही असं म्हणजे इश्यू झाला असेल तर इमिजिएट तुमचं ओपिनियन देणं, थोडंसं पॉज घ्या, एक श्वास घ्या आणि त्याच्यानंतर ओपिनियन द्या. किंवा एखाद्याचं बोलणं आपल्याला नसेल पटत तर भांडून त्याच्याशी रिॲक्ट करण्यापेक्षा शांत बसून समोरच्याला उत्तर मिळतं. त्यामुळे काम राहायचा प्रयत्न करा, गोष्टी तिथंच निम्म्याच्यावर सॉल्व्ह होतात. आणि महत्त्वाचा सर्वात नेक्स्ट पॉईंट म्हणजे आपल्याला पण स्वतःची चॉईस आहे हे अजिबात विसरू नका. आपल्याला काय सवय लागते मैत्रिणींनो, काही घ्यायचं असेल किंवा काही आपण हॉटेलमध्ये साधं जेवायला गेलो तरी बघा तुम्हाला काय आवडतंय ते घ्या, तुम्ही काही पण घ्या मला चालेल, जसे सगळे घेतील तेच मला चालेल, कधीतरी ठीक आहे पण नेहमीच नाही. नाहीतर मग काय होतं, सगळेच आपल्याला टेकन फॉर ग्रँटेड धरतात की हिला काही पण चालतं, काही आणा चालतं तिला. आणि नेक्स्ट टाईमपासून तर बऱ्याच म्हणजे असं 2-3 वेळा झालं की ते तुम्हाला विचारणार पण नाही की तुला काय हवं आहे काय नको आहे. मग तिथे तुमचा इगो हर्ट होणार की अरे मला विचारलंच नाही, माझं मतच कन्सिडर केलं नाही. पण ही चुकी आपली असते. जेव्हा आपल्याला ओपिनियन द्यायची गरज होती किंवा आपल्याला आपली चॉईस सांगायची वेळ होती, चॉईस जपण्याची वेळ होती, तेव्हा आपण ती जपली नाही. त्यामुळे समोरचा पण ऑफकोर्स विचारणार नाही आणि तो कन्सिडरच करेल की हिला काही पण चालतं, कारण आपणच तो चान्स समोरच्याला दिलेला आहे. आणि शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे चेहऱ्यावर स्माईल ठेवा. तुमच्या चेहऱ्यावरचं ना एक स्माईल तुम्हालाच विचार जे अनवॉन्टेड नकारात्मक विचार आहे ना त्यापासून दूर ठेवणार आहेत आणि एक पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये आणणार आहेत. म्हणून मग चेहऱ्यावर हास्य, स्मित हास्य ठेवा. असं काय आपल्याला हसायचं नाही, पण एक चेहरा स्माइली पाहिजे. कपाळावर आठ्या नको किंवा असं विनाकारणच मी बरेचसे लोकं बघितले कपाळावर आठ्या आणि उगाच चिंताग्रस्त चेहरा असतो, त्यांना आपण त्यांच्याकडे बघून आपण स्माईल दिली तरी ते देत नाही. त्यामुळे असं वाटतं बापरे, स्माईल द्यायलासुद्धा पैसे लागतात की काय, असं काही जण असतात. तर असं अजिबात करू नका. मस्तपैकी चेहऱ्यावर स्माईल ठेवत जा, हलकं फुलकं तुम्हालाच वाटणार आहे. तर हे काही पॉईंट होते. अजून एक नवीन छान व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासोबत की 2025मध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीने आपण म्हणजे कोणते चांगले गुण आपण आपल्या स्वतःमध्ये आत्मसात करायला पाहिजे, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर चला मग डिसेंबर आहे, थोडेच दिवस बाकी इयर संपायला, काय काय करायचं आहे तुम्हाला, काय काय करायचं राहून गेलेलं आहे आणि काय तुम्हाला करायचं आहे याची लिस्ट बनवा आणि फटाफट कार्याला लागा. कारण आत्ता रिअलाईज झालेला आहे ना, तर ठीक आहे, चला चांगली गोष्ट आहे, आत्ता सुरुवात करूयात आणि आयुष्य आनंदाने जगूयात आणि सगळ्यांना आनंदी ठेवूयात. पण काय कंपल्सरी आहे, चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट.